नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील अनवट वाट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज आपण पुन्हा एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत आणि आपल्याला माहिती आहे की आपण जनगणना करतो. जनगणना देशाची लोकसंख्या किती आहे आणि त्या लोकसंख्येमध्ये विविध जे वर्गीकरणं आहेत, म्हणजे कुठल्या प्रदेशात कुठले लोकं राहतात, महाराष्ट्रात महाराष्ट्रीयन असेल, पश्चिम बंगालमध्ये बंगाली लोकं असेल, अशी राज्यनिहाय जनगणना केली जाते. त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये तुमचा धर्म कुठला, जात कुठली, वय किती, लिंग कोणतं, शिक्षण किती झाले, घरात कुठल्या कुठल्या सुविधा आहेत, अशी आपण जनगणना करतो. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की अशाच पद्धतीची जनगणना पशूंची होते का? तर निश्चित होते. आणि अशी जनगणना दोन हजार बारा साली झाली होती, दोन हजार एकोणीस साली झाली होती आणि आता जी दोन हजार चोवीस पंचवीस साली जी जनगणना होत आहे ती जनगणना पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली आहे आणि ती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. तर या जनगणनेमध्ये आपल्याला आपण मोजणार काय आहोत, तर ह्या जनगण जनगणनेमध्ये आपल्याला आपल्या इथे ज्या नोंदीत जाती आहेत पशुपक्षी पशु पशूंच्या, म्हणजे आपल्याला माहिती असेल की भारतात आपल्या इथे देशी गोवंश जो आहे त्याच्या साधारण एकोणपन्नास देशी गोवंशाच्या चाळीस जाती आहेत. म्हणजे पशुधनाच्या मी पशुधनाची माहिती तुम्हाला सांगतोय की नोंदणीकृत आहे देशी गोवंश चाळीस, म्हशी तेरा, मेंढी एक्केचाळीस, शेळी सव्वीस, घोडा सहा, गाढव नऊ, वराह सहा, कोंबडी सोळा या देशातील नोंदणीकृत पशुधनाच्या जाती आहेत. आता आपण विचार करायचा आहे की ही पशुगणना का केली जाते. आपलं माहिती आहे की आपल्या देशाचं ही आपला देश कृषीप्रधान आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये पशुधन आणि पशुपालन या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. म्हणजे शेती आहे आणि शेतीसोबत गाई नाहीत, म्हशी नाहीत, बैल नाहीत, शेळ्या नाहीत, मेंढ्या नाहीत, कोंबड्या नाहीत असं होऊ शकत नाही. आता यासोबत ससा पालन आलं आहे, त्याच्यानंतर शहामृग पालन आलं आहे, त्याच्यानंतर काही लोक वराह पालन करतात, काही लोक ससे पालन करतात, त्याच्यानंतर ते आणखी काही पशुपक्षी आहेत ज्यांचं पालन करणं आता ज्याला अनुदान वगैरे मिळतं, अशा पद्धतीचंही पालन लोक करतात. काही लोकांना हौस असते म्हणून ते घोडे पा घोडेसुद्धा त्यांच्या इथं दिसून येतात. अशा पद्धत काही लोकांच्या इथे म्हणजे श्वान कुत्र्यांचे विविध प्रजातींचं ते तिथं डॉग स्कूल जे म्हणतात त्यांचं पालन करतात आणि त्यांचं चांगलं ब्रीडिंग करून त्यांची विक्रीही करतात, पोलिसांना चांगले श्वान पुरवतात. अशा पद्धतीचं विविध प्रकारचं काम आपल्या इथे या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि आता आपण बघतो की म्हैसवर्गीय पशूंसह मिथुन, मेंढी, शेळी, वराह, घोडा, शिंगरू, खेचर, गाढव, उंट, कुत्रा, ससा, हत्ती यांची नोंदसुद्धा होणार आहे. आणि कुक्कुटवर्गीय प्राण्यांमध्ये कोंबडा, कोंबड्या, बदक, टर्की, इमू, क्वेल, गिनी, शामृग ह्या यांचीसुद्धा जातनिहाय, वयोगट आणि लिंगनिहाय गणना केली जा जात आहे. आता ही गणना कशासाठी केली जाते, तर मी तुम्हाला सांगितलं की अर्थव्यवस्था, देशाची अर्थव्यवस्था ही शेती, पशुधन आणि पशुपालन याच्यावर अवलंबून आहे. पशुधनातून आपल्याला काय मिळते, तर गाई म्हशींपासून दूध मिळतं, कुक्कुटपालन म्हणजे मे आपल्या कोंबड्यांपासून अंडी मिळते, त्याच्यानंतर बोकड असेल, मेंढी असेल, कोंबडी असेल, ह्याच्यापासून मांस मिळतं, प्रथिने मिळतात. आणि ह्या प्राण्यांपासून आपल्याला शेणखत मिळतं, जे खत म्हणून आपल्याला अत्यंत उपयोगी आहे. आता ह्या प्राण्यांपासून आपल्याला दूध, मासे, लोकर, अंडी मिळते आणि त्याच्या ते त्याच्यावरून त्याची निर्यात केली जाते. आणि ही निर्यात कुठल्या स्तरापर्यंत आपण वाढवू शकतो त्याचा आवाका ठरवण्यास ही पशुगणना अत्यंत महत्त्वाची ठरते. राज्याच्या उत्पादनात उत्पन्नामध्ये ह्या पशूंपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा दोन पॉईंट चार टक्के वाटा आहे. त्यामुळे ही पशुगणना अत्यंत महत्त्वाची असते. आणि आपल्या देशात महाराष्ट्राचं पशुधन सातव्या क्रमांकावर आहे आणि कुक्कुटपालनामध्ये आपण पाचव्या क्रमांकावर आहोत. त्यामुळे आणि त्यामुळे ही पशुगणना अत्यंत महत्त्वाची आहे. दोन हजार एकोणीस नंतर आत्ता दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसमध्ये ही पशुगणना होणार आहे. तीन महिने ती चालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपले पशुधन जे भटकंती करत आहे, म्हणजे उदाहरणार्थ धनगर बांधव आपले देशावरून कोकणात जातात, कोकणावरून देशात येतात, ते सारखे फिरती करत असतात, तर त्यांच्या फिरतीचीसुद्धा नोंद घेऊन त्यांच्याकडे असणाऱ्या शेळ्या मेंढ्यांची नोंद ह्याच्यामध्ये घेण्याचं कामसुद्धा केलं जाणार आहे. त्यांच्याकडे भटकी कुत्री असतात आणि त्यांचीसुद्धा यामध्ये माहिती संकलित केला केली जाणार आहे. आपल्या राज्यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, ठाणे, रायगड, मराठवाड्यामधील काही भागात भटकंती करणारे आपले बांधव असतात, त्यांच्याकडील पशुधनाचीसुद्धा माहिती ह्याच्यामध्ये घेतली जाणार आहे.
ह्याच्यामध्ये पाळीव पशुपक्ष्यांची जात, वय, लिंग, नर, मादी, लहान मोठं जनावर, त्यांची पिलं या सगळ्यांची नोंद घेतली जाणार आहे. आणि ही नोंद मोबाईल ॲपद्वारे आधारित असणार आहेत किंवा टॅबवर ते ॲप ओपन करून त्याच्यामध्ये थेट त्याची नोंद घेतली जाणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं कागद पेनाचं काम ह्यामध्ये नाही आहे. तर हे आता अत्यंत आधुनिक अशा पद्धतीचं हे काम, आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून हे काम केलं जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये संपूर्णपणे मोबाईल ॲपचा वापर केला जाणार आहे. आणि ही पशु जी गणना आहे ती कशासाठी करायची का विशिष्ट प्रदेशामध्ये, विशिष्ट भागात कुठल्या प्रकारचं पशुधन आहे, त्याचं पालन कसं केलं जातं आहे, कोण पालन करतं आहे, वेगळं काही असं आहे का, उदाहरणार्थ उस्मानाबादी शेळी असेल किंवा माडग्याळ जातीची मेंढी असेल किंवा काही ठिकाणी पूर्वी आपण पाहिलं की कडकनाथ नावाची कोंबडी होती किंवा इतर काही ठिकाणी गीर जातीच्या गाईचं पालन किंवा त्यांचा काही गोठा आहे का, गोपालन कोणी करतं आहे का, पुंगनूर जातीच्या गाई आणून त्यांचं कोणी पालन केलेलं आहे का, खिल्लार जातीचे काही काही बैल, म गावरान गाई कुठे उपलब्ध आहेत, अशा पद्धतीचं हे संकलन आहे. कुठे कोणी गोठा उभारलेला आहे का, कोणी भाकड गाई किंवा ज्या कसायाकडे देऊ शकणारे असं पशुधन आहे त्यांचं कोणी पालन करतं आहे का, असे कोणी दातृत्ववान लोकं आहेत का की जे स्वखर्चानं अशा मुक्या जनावरांचं पालन करतायत, अशी सगळी ही माहिती संकलित केली जात आहे. आणि याच्या माध्यमातून आपण देशामध्ये किती गोधन आहे, किती किती शेळ्या मेंढ्या, कुठल्या कुठल्या प्रकारचे पशु प पशु उपलब्ध आहेत ह्याची माहिती संकलित करून देशाची धोरणं पशुपक्ष्यांच्या बाबत ठरवण्याचं काम, पुढे कशी पावलं टाकावी लागतील याबाबत विचारमंथन करायचं काम ह्या पशुगणनेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि या पशुगणनेसाठी सात हजार चारशे बहात्तर प्रगणक आणि एक हजार चारशे चोवीस पर्यवेक्षकांची नेमणूक केली झाले केली जा जात आहे गेलेली आहे. आणि तीन हजार कुटुंबामध्ये मागे एक प्रगणक देण्यात आलेला आहे आणि पाच प्रगणकामागे एक पर्यवेक्षकाची नेमणूक केलेली आहे. विविध पशुधनासह भटकी कुत्री, भटक्या गाई, भटका पशुपालक समुदाय याचबरोबर गोशाळा, पांजरपोळमधील पशुधनाची माहिती संकलित केली जाणार आहे. आणि हा डेटा या प्रगणकाच्या माध्यमातून त्या टॅबमध्ये किंवा त्या ॲपमध्ये नोंदवून तो नेटवर्कमध्ये नमूद होऊन तो सर्व्हरवर अपलोड करून तो राज्याच्या, देशाच्या सर्व राज्याचा संकलित करून केंद्रीय स्तरावर, राज्य स्तरावर चर्चा, विचार विनिमय होऊन विविध धोरणं ठरवण्याला हे काम आपल्याला उपयोगी ठरणार आहे.
आणि हे आपण म्हणतो की माणसांचीच गणना करायला हवी असं काही नाही, पशुपक्ष्यांचीही जनगणना पशुपक्ष्यांचीही गणना करायला हवी, कारण ते सुद्धा आपले मुके सगळे सोयरे आहेत. त्यांचासुद्धा ह्या पृथ्वीतलावर तेवढाच महत्त्वाचा वाटा आहे, तेवढाच महत्त्वाचं सहअस्तित्व आहे जेवढ्या जेवढं आपल्या सगळ्यांचं आहे. ते मुके असले तरी त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार निसर्गाने ह्या प ह्या आपण म्हणतो ना की ही अलमायटी आहे, हे परमेश्वराचं जग आहे, परमेश्वराने सुद्धा त्यांना जन्माला घालून जगण्याचे अधिकार दिलेले आहेत. तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपण आपलं भवताल, आपला जो भवताल आहे, आपला जो अधिवास आहे, आपली जी परिसंस्था आहे, आपली जी परिस्थितिकी आहे, त्याच्यामध्ये ह्यांचा सहवास अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे पशु असतील, पक्षी असतील, त्यांचं जीवनमान, त्यांचं जगणं असेल, त्या जगण्याच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होणारे फायदे असतील, त्यांचं सगळ्यांचं नोंद करून घेणे आणि त्या नोंदीवरून पुढील भविष्याची दिशा ठरवणे यासाठी ही देशाची देशामध्ये राबवण्यात येत असलेली पशुगणना अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ह्या पशुगणनेमध्ये आपण ग्रामीण भागात आपल्या घरी येणारे प्रग प्रगणक असतील, पर्यवेक्षक असतील, त्यांना सगळी माहिती, नाव, गाव, पत्ता ही उपलब्ध करून द्यायची आहेत. ते आपल्या हिताचं आहे, ते आपल्या फायद्याचं आहे. आपण असा विचार करून चाललं नाही की ह्याच्याशी माझा काय संबंध. आपला संबंध प्रत्येक गोष्टीशी आहे, फक्त तो आपण त्याच्याकडे कशा दृष्टीने पाहतो आणि कसं कार्यान्वयन होईल यासाठी पावलं टाकतो हे महत्त्वाचं आहे. मला हा विषय महत्त्वाचा वाटला म्हणून मी तुमच्या सगळ्यांपर्यंत घेऊन आलो. तेव्हा देशस्तरावर चालू असलेली आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणारी ही पशुधनाची गणना, पशूंची गणना आणि ही गणना आपल्या आजूबाजूला घडत आहे, तेव्हा त्याच्यात आपला सहभाग जरूर ने नोंदवा, त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांच्याकडे माहिती द्या, त्यांचं कार्यान्वयन कसं चालतं, त्यांचं काम कसं चालतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करा, असं मी तुम्हाला या निमित्ताने जरूर सांगेल. शहरी भागातल्या लोकांना ह्या प्रक्रियेबद्दल कितपत आकर्षण आहे, कितपत उत्सुकता आहे मला माहिती नाही, मला ती आहे, त्यामुळे मी हा विषय घेतला. मला हा विषय आपल्या ऑफबीटमध्ये महत्त्वाचा वाटला. हा अनवट वाटेव अनवट वाटेवरील विषय आहे वेगळा, म्हणून मी तो घेतला. आणि मी या निमित्ताने हे काम करणाऱ्या लोकांना शुभेच्छा देतो. या कामामध्ये सहभाग नोंदवणाऱ्या आपल्या पशुधन जोपासणाऱ्या शेतकरी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. भटकंती करणाऱ्या आपल्या मेंढपाळ बांधवांना शुभेच्छा देतो की या सगळे एकत्र येऊन देशाच्या समाजाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं पशुगणनेचं कामामध्ये तुम्ही आपला सहयोग देताय, त्याबद्दल देश देशाचा एक नागरिक म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. त्यामुळे मी कृतज्ञतेने तुम्हाला नमस्कार करतो. धन्यवाद. ह्या अनवट वाटेवरील प्रवासी व्हा, वाटसरू व्हा आणि वारकरी व्हा. ह्या निमित्त असंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना विनंती आहे. या नोटवर सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.